तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे वीस तारीख आहे आणि आज गुरुवार आहे आणि मी आज चाललो आहे मुंबईला. आत्ता वाजलेले आहे साडेसात. आपण बघू आठ वाजता रिक्षा घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला साडे अकरा बारा जी ट्रेन भेटेल ती पकडायची आहे. कोकण कन्या किंवा तुतारी दोघांपैकी एक जी खाली असेल ती आपल्याला पकडायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत सात पन्नास आणि रिक्षा आलेली आहे. आपण रिक्षा बोलवली होती तर रिक्षा आलेली आहे आता. तर चला आता निघू, भेटू आता डायरेक्ट देवरुखला. आता आपण पोहोचलेलो आहे देवरुखला, देवरुख बस डेपोला. तर आता इथं आपल्याला लागेल आठ आठ सा आठ नाही सव्वा आठ सव्वा आठ साडेआठपर्यंत लागते इथे बस. साडेआठला लागेल आपल्याला रेल्वे स्टेशनला जाणारी बस. पूर्ण खाली आहे बस डेपो. आठ एकवीस झालेले आहेत, अजून काही बस नाही लागली रेल्वे स्टेशनला जाणारी. आज मित्रांनो तारीख आहे ना वीस तारीख आहे, वीस नोव्हेंबर, आणि गावाला थंडी वगैरे खूप आहे हा मित्रांनो, खूप थंडी आहे गावी. तर मित्रांनो आता लागलेली आहे रेल्वे स्टेशनला जाणारी बस आणि आता वाजलेले आहेत नऊ. तर मित्रांनो आता नऊ आठ झालेले आहेत आणि नऊ आठ झालेले आहेत आणि आता बस जस्ट सुटली आहे, बस देवरुखमधून सुटलेली आहे. तर मित्रांनो आता आपण इथे थांबलेलो आहे संगमेश्वर बस डेपोला. इथून आता पाच दहा मिनिटात निघेल रेल्वे स्टेशनसाठी.
पंचवीस रुपये कोण भरणार त्याचे? एक दोन रुपये नव्ह.
तर आलेलं आहे आता संगमेश्वर रेल्वे स्टेशन.
हा, आहेत पैसे म्हटलं आणि पाच रुपये काढा, मला वाटलं असतील पैसे, मग तिकीट काढलं काढलं घेऊ मी आणि नंतर ती जे आहे ना ते हे असलं.
भाईसाहेब बकवास एकदम बस होती, पूर्ण आवाज करत होती, एकदम जुनी बस होती ना, आवाज करत होती आणि एवढी हालत होती बापरे सर. पण फायनली आलेलं आहे. पोटाची हालत खराब झाली, पोट दुखायला लागलं, गरगरायला लागलं ॲक्च्युली, एवढा आवाज करत होती, आवाज आणि हालत एवढी होती बाप रे बाप. तर चला फायनली आपण पोचलेलो आहे railway station, Sangameshwar railway station. तर भाईसाहेब अजून ही बस इथेच आहे. भाई या बसमुळं मला अक्षरशः उलट्या असं वाटायला लागलं की होतं उलट्या होईल वगैरे, एवढी खराब कंडिशन आहे बसच्या आतून. एकदा तर वाटलं उलट्याच होतील मला, काय माहीत नाही. पूर्ण असं सर्व पत्रा बित्रा असा वाटतो की वाटतं की पडेल पत्रा. तर मित्रांनो मी गन गरम स्वेटर वगैरे घातलंय, पण थंडीत तरी पण खूप आहे गावी. तर मित्रांनो आत्ता वाजलेले आहेत बारा वाजून चौतीस मिनटं झालेली आहेत आणि आत्ता येत आहे ही तुतारी येत आहे. ट्रेन लेट आहेत खूप, तर आपल्याला ही नाही पकडायची, आपल्याला कोकण कन्या पकडायचे. तर मित्रांनो गरम स्वेटर वगैरे घातले तरी पण थंडी खूप आहे गावी, खूप जास्त थंडी आहे. तर मित्रांनो आता एवढी गर्दी तर नाही आहे, पण बस बसायला एकदा भेटू दे बस, तेवढंच आहे. पण थंडी जर बाबा खूप आहे आज, कारण गरम स्वेटर घातले तरी पण खूप थंडी लागते. आणि हे जाता जाता एक स्टेशनचं वातावरण तुम्ही बघू शकता.
काल तर एवढी थंडी लागत नव्हती, पण आज थोडी आहे जास्त थंडी. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत एक वाजलेलं आहे आणि आता आलेले आहे कोकण कन्या एक्सप्रेस. तर मित्रांनो आपल्याला व्यवस्थित बसायला वगैरे भेटलेलं आहे. एवढी जास्त गर्दी नव्हती आज. तर आता मित्रांनो आपण पोचलो आहे ठाण्याला आणि आता वाजलेले आहेत सहा बावन्न झालेले आहेत. ट्रेन थोडी लेटच आहे आज. तर मित्रांनो आपण आता उतरलो आहोत दादरला आणि आता वाजलेले आहेत साडेसात झालेले आहेत.
तर मित्रांनो सात एक्केचाळीसची ट्रेन लागली विरार, सुपरफास्ट आहे, ती आपल्याला पकडायची आहे. ती आपल्याला पकडून विरारला उतरावं, आपल्या वसईला आपल्याला उतरावं लागेल, कारण सुपरफास्ट आहे ना, नालासोपाराला थांबणार नाही. सात सात एक्केचाळीसची आहे ट्रेन मित्रांनो. तर चला पकडू ट्रेन, ट्रेन आलेली आहे. तर मित्रांनो आठ बेचाळीस झालेले आहेत आणि आपण आता नालासोपाराला उतरलो आहोत. तर मित्रांनो मी आता फायनली घरी पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.